मी सोनं एकला घालायला तयार नाही. मी आणि मना समाजने, मना भाऊ, मना बंधू, जितला बी तुम्ही उद्योग करा आणि बटा सोनं घाला आणि समाजनी प्रगती करा. जय भीम, जय शिवराय, जय महाराणा प्रताप. आणि हर साल मी एक मना समाजले असं मेसेज द्यायला चाहत का बो मी एक बिझनेसमॅन आहे आणि हर साल नवी नवी ॲक्टिव्हिटी करस. आज मी मना टीम लेलीसनी, व्यापारीस लेलीसनी, समाज लेलीसनी 50 गाडी ओनली फॉर ब्लॅक ब्लॅक काफिलाना संगे बाबासाहेबनी प्रतिमा पाहिले. ते मी समाजले एक मेसेज देवांच्या आज का तुम्ही बी असा उद्योगपती बना, पैसा कमा, आपण बाबासाहेबना नाव रोशन करू शकतस. कोई भी मुहिम चलावा तुम्ही, गरीब परिस्थितीला मदत करा, बाबासाहेबना कार्य करा, कोई भी उद्योग करा, धंदा करा, पण गलत व्यसन ताई मुक्त राहा. म्हणा एकच मेसेज राहा हर बारना का बा तुम्ही एक कोई भी छोटा मोठा बिझनेस करा, बाबासाहेबनी मोहीमले मौरे लिचाला. आणि सुरतमा आई जी जल्लोष देखीस नाही भाऊ, असं प्राऊड फील व्हायला.
नमस्कार, जय भीम मंडळी. तर आज गणतंत्रना महानायक, ज्ञानसूर्य, the greatest Indian, the symbol of knowledge, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासनी जन्मजयंती आणि जन्मजयंती बाबासाहेबनी पूर्ण विश्वमा साजरा होत आणि सुरतमा जबरदस्त तयारी चालू होईल. आणि आपला सुरतमा खानदेशना एक व्यक्ती आहे ज्या मोठा टेक्स्टाईल उद्योगपती आहेत आणि दरवर्षाले नवीन नवीन प्रकारे 14 एप्रिल आयोजन करतात. आंबालाल भाऊ पवार, सुरतमा खानदेशना मोठा उद्योगपती, कसा प्रकारे 14 एप्रिलला आयोजन करायला होतं, भाऊ ते संग बातचीत करत. भाऊ, तुमनं स्वागत आहे मना खानदेशमा. काय म्हणतो, 14 एप्रिल निमित्त कसं प्रकारे आपलं आयोजन होतं आज?
देखा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने 133वी जन्मजयंती निमित्ते जे सुरत ब्लू ब्लू व्हायले त्याला देखील नाही ते आमना सीन आजो आहे ना चवडा व्हाय जायले बरोबर. आणि एक खानदेशी माणूस मनीसनी मी मना समाजले भले बाबासाहेब ना राव, छत्रपती शिवाजीना मावळा रावत, महाराणा प्रताप ना रावत, कोणी का असो ना, सुरतमा आम्ही आज राहतासाठी एक प्राऊड फील वस बाबासाहेबना आम्ही एक अनुयायी. आणि हर साल मी एक मना समाजले असं मेसेज द्यायला चाहत का बो मी एक बिझनेसमॅन आहे आणि हर साल नवी नवी ॲक्टिव्हिटी करस. आज मी मना टीम लेलीसनी, व्यापारीस लेलीसनी, समाज लेलीसनी 50 गाडी ओनली फॉर ब्लॅक ब्लॅक काफिलाना संगे बाबासाहेबनी प्रतिमा पाहिले. ते मी समाजले एक मेसेज देवांच्या आज का तुम्ही बी असा उद्योगपती बना, पैसा कमावा. जे व्यक्ती आपण बाबासाहेबना नाव रोशन करू शकतस, कोई भी मुहिम चलावा तुम्ही, गरीब परिस्थितीला मदत करा, बाबासाहेबना कार्य करा, कोई भी उद्योग करा, धंदा करा, पण गलत व्यसन ताई मुक्त राहा. म्हणा एकच मेसेज राहा हर बारना का बा तुम्ही एक कोई भी छोटा मोठा बिझनेस करा, बाबासाहेबनी मोहीमले मौरे लिचाला. आणि सुरतमा आई जी जल्लोष देखीस नाही भाऊ, असं प्राऊड फील व्हायला ना का.
मित्रस्वन देखा, भाऊने एक संदेश दिला की आई जे सोनं घालेलं आहे फक्त देखाड्यांसाठी नाही, आई युवासना एक प्रेरणा आली पाहिजे की तुम्ही एक व्यवसाय करा, तुम्ही छोटा छोटा काय व्यवसाय असा व्यवसाय करा आणि पुढे जावा. तुम्ही व्यवसाय करशात तर तुम्ही मोठमोठा कार्यक्रम करू शकता आणि आपला युवासनी खरेखर व्यवसाय कर यायला पाहिजे आणि असा मोठमोठा तुम्ही कार्यक्रम करू शकता. तर भाऊ, तुमले शुभेच्छा आहे.
मी सोनं एकला घालायला तयार नाही. मी आणि मना समाजने, मना भाऊ, मना बंधू, जितला बी तुम्ही उद्योग करा आणि बटा सोनं घाला आणि समाजनी प्रगती करा. जय भीम, जय शिवराय, जय महाराणा प्रताप.